ए राणी, मला जेवायला आण बरं, भूक लागली मला.
अहो, जेवायला काय पिठलं भाकर केली.
पिठलं भाकर? आणि काल तर तुला बाजार करून दिला होता ना, भाजीपाला आणला होता, मेथीची भाजी आणि ते फ्लावर.
हो. अहो, कशाचं काय, काहीच नाही राहिले भाजीला.
कस काय भाजी? हा, तुला तर हजार रुपये पण दिले होते अजून काय आणायला.
अहो, महागाई इतकी वाढली आहे, काय स्वस्त राहिले? काय आलं ते हजार रुपयात? फक्त एवढी साडीच आली.
साडी? आणि तुला कोणी साडी घ्यायला लावली होती?
हां, हे बघा कशी आहे, छान आहे का? एवढी साडी तर आली फक्त हजार रुपयात, इतकी महागाई वाढली.
आणि इथं खायला पिठलं बनवलं आणि तू साडीची बात करते, तुला काही कळतं का?
अहो, खूप दिवस झाले मी साडीच नव्हती घेतली म्हणून घेतली.
जा आण जेवायला मग.
ठीक आहे, पिठलं भाकर वाढ.
हा जा.
काय बघता हो?
काय नाही, ते शेजारची साडी खूप सुंदर आहे रे.
तुम्हाला बरं तिची साडी आवडली. हम्म?
तुला पण घेतली होती ना अशी मी
म्हणजे?
मागच्या तुझ्या बर्थडेला, आठवत नाही का तुला साडी घेतली होती?
अहो, मला घेतली ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही तिची साडी आणि तिला का बघताय? चला वा तिकडे.
मी तुला किराणा आणायला पाच हजार रुपये दिले होते, जरा दाखव बरं काय काय आणले तू.
अहो, हे बघा मी काय काय किराणा आणला बघा.
काय काय आणलंय? साखर दोन किलो, तांदूळ दोन किलो, चहा पावडर, ठीक, तुरीची डाळ. बरं, हे काय म न मा पे कु गे?
अहो, माहित नाही मला ते काय झालं, ते कुठं गेले ते पैसे.
आणि माहीत नाही मला कुठे गेले पैसे.
हां.
म्हणजे काय, मी पाच हजार रुपये दिले होते तुला, तू फक्त हे चारच वस्तू आणल्या काय किराणा?
अहो हे अहो हे बघा, मी मार्केटमध्ये गेले, अं, हे सामान घेतलं.
हां
त्याच्यानंतर त्या सामानाच्या किराणा दुकानाच्या शेजारीच एक नवीनच खूप छान सेल लागला होता कपड्यांचा. मग मी काय केलं, दोन तीन ड्रेस घेतले. आणि अहो तिथं जाऊ द्या, आणि त्याच्या शेजारी नवीनच ब्युटी पार्लर झालंय.
हां,
म्हटलं चला ते जाऊन तरी बघूया, म्हणून थोडंसं केस कट वगैरे करून बघितले.
मी तुला सामान आणायला पैसे दिले होते, स्वतःवर खर्च करायला नव्हते दिलेले. धर,
अहो तुम्ही जा ना मग, जा, मला नाही माहित काय हो.
हे बघ, आता तू आहे ना मार्केटला जा आणि दोन चार वस्तू घेऊन ये आता. हां, हे शंभर रुपयाचे बटाटे आणायचे, शंभर रुपयाचं बाकीचं भाजीपाला आणायचा आणि या शंभर रुपयाचे तांदूळ आणायचे.
ठीक आहे,
ओके, जा आता.
ठीक आहे.
हो.
अहो ऐका ना, अहो पण हे तू कोणत्या शंभर रुपयाचं काय आणायचं मी हेच विसरले ना.
काय रे, काय करावं आता या बाईचं? तुला काय आणायचं आणि काय करायचं हेच कळत नाही. माझं तर डोकं खराब झालंय.
का?